फडणवीस यांनी जो काही काल गडचिरोलीचा दौरा केला त्याचं कौतुक केलं, कुठेतरी मनोमिलनाचा संकेत आहे असं म्हणायचं का?
गडचिरोलीला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी भेट दिली, त्यांच्याकडे गृह खातं सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे. नक्षलवाद्यांनी समर्पण केलं माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर आणि त्या ठिकाणी मायनिंग इंडस्ट्रीला, खनिकर्म विभागाला प्रोत्साहित करून तिथं उद्योग वाढवायच्या दृष्टीने सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आजच नायगावला माननीय मुख्यमंत्री महोदय सावित्री माता फुले यांच्या माई सावित्री माता फुले यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाला आले होते, तेव्हा त्यांनी माझ्याशी चर्चा करताना याचा उल्लेख केला. आणि जे चांगलं काम महायुतीचं सरकार करतंय त्याच्याबद्दल जर कोणी चांगलं म्हणत असेल, चांगल्याच्या कामाचं कौतुक करत असेल तर ते चांगल्या कामाला चांगलं म्हटलं पाहिजे. आणि ते हळूहळू त्यांच्या अंगवळणी पडतंय वाटतं आता सामनाच्या, कारण उबाठाला जो काही प्रतिसाद दिसला कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याच्यावरनं कदाचित त्यांना वाटलं असेल की आता खऱ्याला खरं म्हटलं पाहिजे, चांगल्याचं चांगलं कौतुक केलं पाहिजे, त्या उद्देशानं ते म्हटले असतील.